OS news, प्रवाह सत्याचा.
बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. छत्रपती शिवाजी महाराज की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विधान परिषद आमदार अमित गोरखे यांनी शिर्डीत येऊन श्री साई समाधीचं दर्शन घेतलंय. यावेळी शिर्डी नगर पंचायतचे माजी उपनगराध्यक्ष मंगेश त्रिभुवन आणि मातंग समाज बांधवांच्या वतीने आमदार अमित गोरखे यांना श्री साईबाबांची मूर्ती देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी आमदार अमित गोरखे यांनी शिर्डीकरांच्या स्वागताबद्दल आभार व्यक्त करत भारतीय जनता पार्टीमुळे समाजासाठी हा आनंदाचा योग असल्याचं सांगितलंय.
खरं तर महाराष्ट्राच्या इतिहासात हा ऐतिहासिक क्षण आहे, खास करून आमच्या समाजासाठी, आणि तो भारतीय जनता पार्टीमुळे हा सोनेरी दिवस उजाडलाय. त्यामुळे प्रत्येक ठिकाणी मी ज्या ज्या ठिकाणी जातोय उत्स्फूर्त असं स्वागत सत्कार असं होतोय. पण मला असं वाटतं की हे स्वागत आणि सत्कार ही माझी वाढलेली जबाबदारी आहे. त्यांचं जरी प्रेम असेल, म्हणजे लोकांना फक्त फोटोची अपेक्षा मी बघतोय, कोणी काहीच मागत नाही, पण माझं कर्तव्य आहे आणि मला त्या कर्तव्याचं भान येणाऱ्या काळामध्ये माझ्या तरुणांसाठी, माझ्या समाजासाठी येणाऱ्या काळात नक्की काही ना काही चांगलं साईबाबांच्या आशीर्वादाने माझ्याकडनं चांगलं काम घडेल, मी अशी आशा बाळगतो. एकतर मातंग वर्षाला खूप वर्षांनी नाही, पहिल्यांदाच ही संधी मिळाली, ती पण भारतीय जनता पार्टीने दिली आहे. आणि मी पुन्हा पुन्हा सांगतोय की मातंग समाज जरी या महाराष्ट्रामध्ये त्याचं मी प्रतिनिधित्व करत असलो तरी मातंग समाजाबरोबर 58 जातींसाठी मला काम करायचंय, तळागाळापर्यंत काम करायचं, वंचितांपर्यंत काम करायचं, ज्या सुविधा ज्या निधी त्यांच्यापर्यंत मिळाला नाही तो द्यायचा आहे. आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न मिळावं ही आमची सर्वांचीच मागणी आहे. 1 तारखेला ज्यावेळेस बार्टीच्या धर्तीवर आरटीची स्थापना झाली त्यात मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसमोर ही मागणी करण्यात आली आणि त्याचा मी पाठपुरावा करणार आहे. पण भारतीय जनता पार्टीनं आज तागायत अण्णाभाऊ साठेंचं स्मारक जे थांबलेलं त्याचं काम केलं, लहुजी वस्तादांचं स्मारक केलं, त्याचबरोबर बार्टीच्या धर्तीवर आरटी केली, महामंडळ जे बंद पडलं होतं ते चांगलं केलं, त्याला मोठा निधी दिला, मोठी मोठी स्मारक होत्या, त्यामुळे खूप अशी कामं भारतीय जनता पार्टीने केलीत. लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचं स्मारक खरं तर भारतामध्ये प्रत्येक ठिकाणी महाराष्ट्रात आहे, पण ते साता समुद्रापार नेऊन रशियामध्ये नेण्याचं काम माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वात झालं, याचा आम्हाला अभिमान आहे. खरं तर आता जे जे तरुण, कारण मी आता ज्या ज्या ठिकाणी जातो तरुणांचा उत्साह खूप दांडगा आहे, त्या तरुणांना हेच मी आवाहन करणार आहे की येणाऱ्या काळामध्ये शैक्षणिक प्रगती झाली पाहिजे, येणाऱ्या काळामध्ये आपल्या SC समाजातले जास्तीत जास्त IAS अधिकारी झाले पाहिजेत, यासाठी शिक्षणाकडे वळा. शिक्षणाकडे वळत असताना व्यवसायाकडे वळलं पाहिजे आणि त्या दृष्टीने ज्या ज्या सुविधा आहेत प्रत्येक महामंडळाच्या मध्ये अण्णाभाऊ साठे महामंडळापासून महात्मा फुले महामंडळापर्यंत सगळ्या सुविधा त्यांनी घेतल्या पाहिजे.
आणि राजकारण समाजकारण करत असताना सर्वप्रथम आपला परिवार हा परिपक्व झाला का हे बघणं अत्यंत गरजेचं आहे. आणि आज सगळेच खुश आहेत की एक तरुण नेतृत्व माझ्या रूपाने भारतीय जनता पार्टीने दिलं. त्यामुळे मला असं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीकडे तरुणांची ओढ ही जास्त राहणार आहे आणि जास्तीत जास्त तरुण येणाऱ्या विधानसभेला भाजप आणि महायुती बरोबर राहतील. कडं वर्गीकरण खरं सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिला आणि हा निकाल जो आहे दिला, काही काही महाराष्ट्रात तर खूप ठिकाणी स्वागत झालंय. चर्मकार समाज असेल, वाल्मिकी समाज असेल, मातंग समाज असेल, सर्व स्तरातून याचं स्वागत होतंय. पण काहींचं म्हणणं आहे की हे अबकड आरक्षण नको लागू व्हायला पाहिलं होतं, काहींचं म्हणणं आहे की मोदीजींनीच ते लागू केलं. पण मी सगळ्यांना सांगू इच्छितो की 20 वर्षापासूनची ही लढाई होती आणि 2011ला पंजाब वर्सेस देवेंदर सिंग यांच्या ह्या निकाल लागला आणि सात न्यायाधीशांच्या खंडपीठाने हा निकाल दिला. त्यामुळं याचा पाठपुरावा करण्याची गरज नाही, कारण हा सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आहे. पण सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाने असं म्हटलंय की प्रत्येक राज्याने त्याचं प्रतिनिधित्व करायचं आणि राज्याने ठरवायचंय. त्यामुळे आम्ही अशी मागणी केली आहे की रिटायर्ड न्यायाधीश यांच्या अखत्यारीत ही कमिटी व्हावी आणि लवकरात लवकर या कमिटीची स्थापना व्हावी आणि कमिटीची स्थापना होऊन लवकरात लवकर राज्याने अबकडचा निर्णय घ्यावा. असेल मराठा आरक्षण असेल, प्रत्येकाला आरक्षण मिळालं पाहिजे. आणि राहिला यश अपयशाचा प्रश्न, भारतीय जनता पार्टी हा जगातला सर्वात मोठा असा पक्ष आहे आणि या पक्षाला प्रत्येक गोष्टीत यशच मिळतंय. फक्त प्रत्येकाची बाजू सांभाळून आणि प्रत्येकाची मनं जिंकून आणि प्रत्येकाला समान न्याय देण्याचा काम भारतीय जनता पार्टी महाराष्ट्रात करते आणि भारतात माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वात करते. भोळ्या बाबड्या अनुसूचित जातीच्या लोकांना मागच्या निवडणुकीमध्ये फसवून संविधान बदलणार अशा चुकीच्या घोषणा देऊन, चुकीचा नॅरेटिव्ह देऊन त्यांनी मतं मिळवली आणि ही मतं मिळाल्यानंतर आता सगळ्या समाजाला कळतंय की कशा पद्धतीने खोटं बोललं गेलं. कारण आता महाराष्ट्रातलं सर्वात ताजं उदाहरण काय असेल असं मी मानतो की भारतीय जनता पार्टीनं माझ्यासारख्या एससीतल्या तळागाळातल्या माणसाला विधान परिषद दिली. आतापर्यंत काँग्रेसला का नाही वाटलं? मी तर खुलं आव्हान मागच्या भाषणात केलं की काँग्रेसने पण आता आमच्या समाजातल्या किंवा एससीतल्या समाजातल्या राज्यसभा किंवा विधान परिषद देऊन दाखवावी. तर माझं असं म्हणणं आहे की अशा प्रकारच्या खोट्या नेरेटिव्ह चालणार नाहीयेत. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक असेल, लंडनचं घर असेल, हे सगळं भारतीय जनता पार्टीच्या काळात झालेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना निवडणुकीत पाडण्याचं कामही काँग्रेसने केलेलं आहे, हे काँग्रेसने विसरू नये. त्यामुळे आताच्या इलेक्शनला अशा प्रकारच्या खोट्या नाठ्या नेरेटिव्ह चालणार नाहीयेत आणि जनता आणि खास करून आमची अनुसूचित जातीतील जनता आता जागृत झाली आहे. महायुतीने ज्या घोषणा केल्या त्या फक्त घोषणा केल्या नाहीत, त्या अंमलात आणल्यात. मी आता पारनेरला होतो, पारनेरला 45,000 पेक्षा जास्त जणांनी लाडकी बहीण ह्या योजना आता स्वीकारली.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर 9767066685.